Namaskar Amravati. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था संचालित श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने अखिल भारतीय आंतरविद्यापीठ सॉफ्टबॉल अजिंक्यपद स्पर्धा पुरुष व महिला दोन हजार पंचवीस सव्वीसचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा अमरावती विद्यापीठ व अमरावती शहरासाठी ऐतिहासिक आणि मैलाचा दगड ठरणारी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ठरणार आहे. ही राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती येथे नियोजित दिमाखदार सोहळ्याने पार पडणार आहे. या भव्य स्पर्धेमध्ये देशभरातील विद्यापीठांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला असून पुरुष गटातून एकशे सात तर महिला गटातून अठ्ठ्याण्णव देशभरातील नामांकित विद्यापीठाचे संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. मोठ्या प्रमाणात विद्यापीठाचा सहभाग असलेली सॉफ्टबॉल स्पर्धा अमरावती प्रथमच आयोजित होत आहे. पुरुष तसेच महिला गटाची अजिंक्यपद स्पर्धा एकाच यजमान पदाखाली होत असल्यामुळे पस्तीसशे खेळाडूंचे अमरावती शहरात आगमन होणार आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातील विद्यापीठीय स्पर्धांमध्ये विजेते पदक प्राप्त करून या राष्ट्रीय स्पर्धेत संघ सहभागी होत असल्याचे सदर पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला अध्यक्ष म्हणून इंगोले, प्राचार्य डॉक्टर जी व्ही कोरपे, संचालिका डॉक्टर तनुजा राऊत, डॉक्टर रुपाली इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून आपल्यासमोर या स्पर्धेची रूपरेषा मांडताना मला अत्यंत आनंद होत आहे. मी महाविद्यालयामध्ये शारीरिक शिक्षण संचालिका, शारीरिक शिक्षण क्रीडा विभाग प्रमुख कार्यरत आहे, डॉक्टर रुपाली इंगोले. खरं तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला एक प्रदीर्घ असा इतिहास आहे, याप्रमाणे पदक तालिकेचा सुद्धा. गतवर्षी शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गतच पश्चिम विभागीय कबड्डी स्पर्धेचे, महिला कबड्डी स्पर्धेचे यशस्वी आयोजनाचा अनुभव सुद्धा या शिवाजी शिक्षण संस्थेजवळ आहे. मग सर्वात पहिले असं वाटतं की ह्या सॉफ्टबॉल खेळाचेच आयोजन श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाअंतर्गत का बरं घेण्यात आले? संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत या शिवाजी विज्ञान महाविद्यालयामध्ये या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ सॉफ्टबॉल खेळाचेच आयोजन का घेण्यात आले? तर आपल्या सर्वांना सांगताना आनंद होतो की सॉफ्टबॉल या खेळाचा एक वेगळी नाळ या महाविद्यालयाची संस्थेशी जुळलेली आहे. सॉफ्टबॉल या खेळामधील महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्राप्त असे आणि या संस्थेचे माजी विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत तब्बल संत गाडगेबाबा विद्यापीठाने अखिल भारतीय स्तरावर सॉफ्टबॉल या खेळामध्ये तब्बल सहा वेळा पदक प्राप्त केलेले आहे, तर आठ वेळा हा चमू भारताच्या उत्कृष्ट आठ चार चमूंमध्ये राहिलेला आहे. हा एक विशेष इतिहास या सॉफ्टबॉल खेळाचा आहे.